आमदार Sachin Ahir त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
दुर्दैव आहे की विरोधी पक्ष नेत्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न होतोय.
राजकारणात
सत्ताधारी आमदारांना बोलू देत आहेत. अर्जुन अवॉर्डी आणि या सर्व लोकांना सेवेमध्ये, डायरेक्ट सेवेमध्ये घेण्याचा हा प्रश्न होता. अर्जुन अवॉर्डी हे लोक आपले अवॉर्ड्स परत करून घेऊन उपोषणाला बसत आहेत. ही गांभीर्य लक्षात घेऊन आम्हाला बोलायचं होतं, आम्हाला बोलू दिलं नाही. आम्ही हात पहिल्यापासून वरती करत होतो. सत्ताधारींना बोलायला दिलं, त्यांनी अभिनंदनाचा क्रिकेट टीमचा अभिनंदनाचा ठरावला, आम्ही त्याला सपोर्ट केलं. दुसऱ्या सदस्याला परत त्यांच्याच बोलू दिलं. त्यांनी मागणी केली की बा या अभिनंदनाचा क्रिकेटच्या ठरावाबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे पण BCCIचे जे जे मेंबर आहेत त्यांचाही करा. आम्ही त्याला आक्षेप घेतो. आमचा न ऐकता मंत्री महोदयांना बोलायला दिलं, अजून एक सदस्य भारतीय जनता पार्टीचं दिलं आणि ज्यावेळी आमचे विरोधी पक्षनेते उभे होते त्यांचा माईक पण बंद केलं. म्हणजे जे लोकसभेमध्ये चाललेले तेच vidhan parishad मध्ये करण्याचा डाव होता, ते आम्ही अजिबात ऐकणार नाही. म्हणून आम्ही निषेध केलं, वॉकआउट केलं. परत सभागृहामध्ये जाऊन आम्ही हा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
का दडपशाही वाढली असं आहे का आवाज दाबला जातोय?
की हे बरं सर्व दिसते ना की बोलूच द्यायचं नाही आणि एकतर्फी जर हाऊस चालायचं असेल तर यातून काय होतं हे स्पष्ट होतं.
नक्कीच आपल्या हे तर आपण पाहतोय की एकंदरीत आवाज हा विरोधकांचा दाबला जातोय असं वक्तव्य जे आहे ते आमदार Sachin Ahir यांनी आपल्याशी बातचीत करताना सांगितलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.